चंदनाच्या वासे धरतील नाक, नावडे कनक हे न घडे. चंदनाच्या वासे धरतील नाक, नावडे कनक हे न घडे. साखरेची गोळी सारखी सकळा, साखरेची गोळी सारखी सकळा. थोरा मोठ्या बाळा धाकुटिया, थोरा मोठ्या बाळा धाकुटिया. तुका म्हणे माझे चित्त शुद्ध होते, तुका म्हणे माझे चित्त शुद्ध होते. तरी का निंदित जन मज, तरी का निंदित जन मज. असा हा एक संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे जो आपण आज चर्चेसाठी घेतलेला आहे. संत तुकाराम महाराज या अभंगामध्ये काय म्हणतात ते पाहूया. महाराज म्हणतात, चंदनाच्या वासे धरतील नाका, नावडे कनक हे न घडे. चंदनाचा सुगंध येत आहे आणि हा चंदनाचा सुगंध आला, वास आला म्हणून कोणी काही आपलं नाक दाबून धरत नाही. चंदनाचा सुगंध हवा हवासा वाटतो प्रत्येकाला. आपलं नाक कोणी दाबून धरत नाही, तो नकोसा कोणालाच वाटत नाही. नावडे कनक हे न घडे. तसंच सुवर्ण, सुवर्ण सुद्धा एखाद्याला आवडत नाही असं होऊ शकते का? म्हणजे चंदनाचा वास आला म्हणून नाक दाबून धरलं, वास आवडत नाही म्हणून, किंवा एखाद्याला सोनं आवडत नाही, शक्य आहे का हे? नाही. आणि तेच महाराज म्हणतात, चंदनाचा वास आल्यानंतर कोणी नाक दाबून धरेल किंवा एखाद्याला सुवर्ण आवडणार नाही, कनक आवडणार नाही, असं होऊ शकत नाही. चंदनाचा सुगंध प्रत्येकाला हवा हवासा वाटतो, त्याचबरोबर सुवर्ण सुद्धा प्रत्येकाला आवडतेच. असं कोणीच नाही की ज्याला सुवर्ण आवडणार नाही. भगवान श्रीकृष्ण सुद्धा म्हणतात, धातू माझी कनक. म्हणजे धातूंमध्ये त्यांचा आवडता धातू कोणता आहे तर सुवर्ण आहे असं ते म्हणतात. म्हणजे कशामध्ये काय आवडते हे सांगत असताना भगवान भगवद्गीतेमध्ये सांगतात, म्हणजे प्रत्येकाला हे चांगलं आहे ते आवडतेच. चंदनाचा सुगंध आवडतो, कनक सुद्धा आवडते, हे आवडत नाही असं काही कोणी नाही. साखरेची गोळी सारखी सकळा, थोरा मोठ्या बाळा धाकुटिया. साखरेची गोळी, साखर गोड असते, ती तुम्हाला माहीत नसली आणि अनवधानात तोंडामध्ये टाकली तरी सुद्धा ती गोडच लागते. सर्वांसाठी सारखी चव असते त्याची, सर्वांना सारखी चव असते. साखर कोणाला कडू लागते का? नाही लागत. तेव्हा साखरेची गोळी जी आहे ती प्रत्येकाला सारखी असते. ज्याची जीभ चांगली आहे, ज्याचा ज्याची रसना चांगली आहे, ज्याच्या जिभेवर चव घेण्याची क्षमता आहे, त्याला ती गोडच लागणार आहे. चव घेण्याची क्षमता मात्र पाहिजे, कारण चव जी समजते आपल्याला जिभेमुळे समजते. तेव्हा ही साखर प्रत्येकाला गोड लागते. मग तो मोठा असो, किती मोठा असो किंवा छोटंसं बाळ असू द्या, या प्रत्येकाला साखरेची गोळी ही सारखीच लागते. साखरेची जी चव आहे ती सारखीच असते, गोडच अशी चव असते, मधुर अशी चव असते आणि ती प्रत्येकाला आवडते सुद्धा. अर्थात जास्त गोड खाऊ नये, तेव्हा तो आपापल्या प्रकृतीचा प्रश्न हा असतो, तो भाग वेगळा आहे, परंतु साखरेची चव जी आहे ती मात्र सारखी असते. आणि हेच संत तुकाराम महाराज म्हणतात. पुढे काय म्हणतात पहा, तुका म्हणे माझे चित्त शुद्ध होते तरी का निंदित जनमज. तुकाराम महाराज म्हणतात साखर ज्याप्रमाणे सर्वांना सारखीच लागते, गोडच लागते चव तिची, त्याचप्रमाणे चंदनाचा सुगंध प्रत्येकाला आवडतो, सोनं प्रत्येकाला आवडते. तसं मग माझं मन जर शुद्ध होतं तरी सुद्धा मला निंदितात का, लोका लोक माझी निंदा का करतात, असं संत तुकाराम महाराज प्रश्न करतात. आणि कोणाला करतात प्रश्न? पांडुरंगाला प्रश्न करतात. अर्थात त्याचं उत्तरही तुकाराम महाराजांनाच माहिती आहे, निंदा का करतात ते. तेव्हा मानवी मनाची एक प्रवृत्ती असते. समाजामध्ये एखाद्याला मान सन्मान मिळत असेल, एखाद्याची प्रगती होत असेल, एखाद्याचं लोक ऐकत असतील, तर त्याच्याविषयी काही लोकांच्या पोटामध्ये मात्र कालवा कालव होते. त्यांना नाही पटत, ते त्यांना नाही सहन होत. त्यांच्यापेक्षा वर कोणी गेलेला, त्याची प्रगती झालेली, त्यांना लोकांनी मानावं असं हे लोक सहन नाही करू शकत. आणि मग ते अशा माणसाची निंदा करायला लागतात. त्यांना काहीही करू द्या, त्यामध्ये चुका शोधतात आणि त्याची निंदा करणं सुरू करतात, त्याची टिंगलटवाळी करतात, त्याला त्रास देतात. जो तुकाराम महाराजांना झाला, तुकाराम महाराजांच्या म्हटल्यानं लोक ऐकायला लागले, समाजामध्ये बदल घडून यायला लागला. नव्हे, बऱ्याचशा अंधश्रद्धा तुकाराम महाराजांनी घालवल्या लोकांमधल्या, समज वाढवली लोकांची आणि ईश्वर भक्तीचा सोपा मार्ग तुकाराम महाराजांनी सांगितला आणि त्यामुळे काही लोकांच्या दुकानदाऱ्या बंद पडल्या. आणि मग ज्यांच्या दुकानदाऱ्या बंद पडल्या त्यांनी काय केलं, तुकाराम महाराजांची टिंगलटवाळी सुरू केली, त्याची निंदा सुरू केली, त्यांना त्रास देणं सुरू केलं. हे सर्व या लोकांनी काय केलं तर यांच्या व्यवसायावर परिणाम झाला, यांचा मान सन्मान कमी झाला आणि ते तो सहन करू शकले नाहीत. म्हणून मग महाराजांना त्यांनी त्रास दिला, त्यांची निंदा केली. आणि महाराज म्हणतात, माझं चित्त जर शुद्ध होतं तरी सुद्धा हे लोक माझी निंदा करत होते, याला कारण हे असं आहे. ही भौतिक गोष्ट साखर महाराजांना माहिती आहे, ती सर्वांना सारखीच लागते, गोड लागते. त्यानंतर चंदनाचा वास हे सुद्धा भौतिकच आहे, तो प्रत्येकाला आवडतो, सुवर्ण सुद्धा प्रत्येकाला आवडते. परंतु मानवी प्रवृत्ती मानवी प्रवृत्ती ह्या भिन्न भिन्न असतात, त्या एक असू शकत नाहीत. आणि त्यातल्या त्यात काही लोकांमध्ये मत्सर असतो आणि त्या मत्सरापोटी काही चांगलं जर होत असलं आणि ते दुसऱ्याच्या हातून जर होत असलं तर या लोकांना ते पटत नाही. आणि म्हणून मग ते या चांगलं करणाराची तो कसंही करू द्या त्याची निंदा केल्याशिवाय राहत नाही. तसंही एक वृत्ती असते काही लोकांमध्ये, कोणा काहीही करू द्या कसंही करू द्या त्याला नावं ठेवायची, त्याची निंदा करायची. काही लोकांमध्ये असते, सर्वांमध्ये नाही माऊली, सर्वांमध्ये ही वृत्ती नसते, परंतु काही लोक मात्र असतातच अशी. आणि त्यामुळे संत तुकाराम महाराजांची निंदा हे लोक करायचे. महाराजांचं मन जे आहे ते पवित्र होतं, शुद्ध होतं. जे काय करत तुकाराम महाराज महाराज ते शुद्ध मनानं करत. आपल्याला माहिती आहे त्यांच्याकडे सावकारी होती, दुष्काळ पडला, शेतकरी कर्ज देऊ शकत नव्हते.
म्हणून मग महाराजांनी त्यांच्या हिश्श्याचे जे सावकारीचे कागदपत्र आहेत ते पूर्ण बुडवून टाकले, जाळून टाकले, त्या वह्या ठेवल्याच नाहीत आणि कर्जमाफी शेतकऱ्यांना दिली. एवढ्या मोठ्या मनाचे तुकाराम महाराज होते. आणि दुसरं म्हणजे आपल्या अभंगामधून, कीर्तनामधून महाराज लोकांना जो बोध देत त्यांच्या कीर्तनाला लोक जमत आणि तसं आचरण करण्याचा प्रयत्न करत. भक्तीचा सुकर आणि सोपा मार्ग महाराजांनी सांगितला आणि तोच या लोकांना पटला नाही आणि त्यामुळे मग महाराजांची निंदा मोठ्या प्रमाणामध्ये झाली. आणि हेच महाराज विठ्ठलाशी बोलतात, पांडुरंगाशी बोलतात की माझं चित्त शुद्ध होतं तरी का निंदित जनमज, तरी सुद्धा मला हे लोक का निंदा करतात, माझी निंदा का करतात. महाराजांचं चित्त शुद्ध जरूर होतं, परंतु हे निंदा करत महाराजांचं म्हणणं आहे की साखर गोड लागते सर्वांना, तशी यांना सुद्धा मग माझं पटायला पाहिजे होतं, परंतु त्यांना पटलं नाही. याचं कारण मानवी स्वभाव आहे आणि हे महाराजांना माहिती होतं, महाराज हे जाणत होते. मानवी स्वभाव असतो, दुसऱ्याचं भलं पाहवत नाही काही लोकांना. त्याचबरोबर दुसरं हे की एखाद्यामुळे आपली दुकानदारी जर कमी होत असेल तर ते सुद्धा यांच्या जीवावर येते. सर्वांच्या बाबतीत असं नाही, बरेच लोक असे असतात की त्याची प्रगती होते, त्याच्या मागे आपली प्रगती होईल. ईश्वरी कृपेनं आज तो पुढे आहे, तो पुढेच राहील आणि आपण सुद्धा प्रगती करूया, आपण सुद्धा त्याच्या बरोबरीमध्ये जाऊया किंवा त्याच्या मागोमाग जाऊया, आपली प्रगती होईलच, आज नाही उद्या होईल. अशा विचाराचे खूप लोक असतात. परंतु महाराजांची निंदा करणारे जे लोक होते ते सुद्धा अशा वृत्तीचे नव्हते. ते कसे होते तर निंदा करणारे लोक होते. याचं कारण त्यांच्या व्यवसायावर परिणाम झाला होता. त्यानंतर दुसरं म्हणजे त्यांचा समाजामधला मान सन्मान कमी झाला होता. महाराजांना लोक मानायला लागले होते आणि समाजामधल्या अंधश्रद्धा, रूढी यांच्यावर ते प्रहार करत तुकाराम महाराज कीर्तनांमधून, आणि त्यामुळे त्यांना त्रास होत होता. आणि त्यापायीच महाराज हे असं या अभंगामधून विठ्ठलासोबत बोलत होते, पांडुरंगासोबत बोलत होते की विठ्ठल हे असं का होते, असं ते बोलत, असं अभंगामार्फत तुका तुकाराम महाराज पांडुरंगाला, भगवंताला विनवणी करत. तेव्हा परत एकदा अभंग पाहूया. चंदनाच्या वासे धरतील नाक, नावडे कनक न घडे हे. नावडे कनक न घडे हे. साखरेची गोळी सारखी सकळा. थोरा मोठ्या बाळा धाकुटिया. तुका म्हणे बागे माझे चित्त शुद्ध होते. तुका म्हणे माझे चित्त शुद्ध होते. तरी का निंदित जन मज, तरी का निंदित जन मज. तेव्हा असा हा संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे. तेव्हा माऊली काही चुकलं असेल तर क्षमा करा, ग्रहण करण्यायोग्य असेल ते जरूर ग्रहण करा. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.